नमस्कार, आजच्या एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. तर एका व्यक्तीने इंटरनेटवरती त्याचा एक वास्तवदर्शी अनुभव शेअर केला होता आणि तो हृदयाला भिडणारा एक अनुभव आहे. तोच अनुभव आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. दारू प्यायला गेल्यावर मटण किंवा चिकन विकत आणताना दारूची किंवा मटणाचे दर कितीही वाढले तरी देखील किंमत कमी करून मागत नाहीत लोक. पण मंडईत गेल्यावरती निर्लज्ज होऊन भाजी खरेदी करताना 5-10 रुपयात भाजी मागताना लाज का वाटत नाही अशा लोकांना? तुम्ही मटण चिकन आणताना दर कितीही वाढले तरी देखील किंमत कमी करा असे तिथे म्हणता का? आणि मंडईत भाजी आणायला गेल्यावर तिथे कमी किमतीत भाजी मागता. नावामध्ये साहेब असून चालत नाही, त्याला दानतच लागते. कोथिंबीर विकण्यासाठी अहिल्यानगर येथील नालेगावजवळील बाजारात जाणे झाले. माझ्या शेजारी खेडेगावातून आलेली एक मध्यमवयीन महिला तिथे मेथी विकत होती. 10 रुपयाला एक, 15 रुपयाला दोन एवढी स्वस्त मेथी ती विकत होती. मी सुद्धा त्याच स्वस्त दरात कोथिंबीर विकत होतो. खरं म्हणजे मी कधीही अशा विकायच्या कामासाठी जात नाही, कारण मला माझ्या पत्रकारितेच्या कामातून वेळ मिळत नाही. पण अनुभव म्हणून वडिलांसोबत आज गेलो होतो. एक मोठे नामांकित आणि विशेष म्हणजे विचारवंत असलेले पेशाने सरकारी वकील सद्गृहस्थ त्या ठिकाणी आले. माझ्या शेजारच्या गरीब महिलेकडे त्यांनी 5 रुपयाला एक पेंडी मागितली. विशेषतः मी वडिलांसोबत शेतीमाल विकत असताना तोंडाला मास्क वगैरे बांधतो, कारण शेतमाल विकताना किती लाचारी आणि गयावया करावी लागते हे मी लहान असताना डोळ्यांनी पाहिलेलं आहे. मास्क असल्यामुळे वकील साहेबांनी मला ओळखलं नाही. मी मात्र वकील साहेबांना चांगलंच ओळखत होतो, कारण त्यांच्या अनेक बातम्यांची कामे माझ्याकडेच असायची. वकील साहेबांचे दरमहा वैध अवैध असे उत्पन्न सुमारे 2 ते 3 लाखांचे होते. नंतर ते माझ्याकडे आले आणि कोथिंबीरीची पेंडी 5 रुपयाला मागितली. मी त्यांना म्हणालो, वकील साहेब, मी तुम्हाला 5 रुपयाला कोथिंबीरची पेंडी देईल सुद्धा, कारण माझे दरमहा उत्पन्न 80 ते 90 हजार रुपये आहे. पण गरीब महिला गावावरून पहाटे उठून या ठिकाणी येऊन आधीच एवढ्या कमी किमतीत भाजी विकत असताना तुम्ही तिथेही कमी मागता. 5 रुपयात आजच्या जगात काय येते? काय त्या बिचाऱ्या माऊलीने कमवायचे?
मी म्हणालो, साहेब, तुमचं मासिक उत्पन्न 2 ते 3 लाखांचं आहे. असं म्हणताच त्यांचा चेहरा पाहण्यासारखा झाला. चर्चा चालू असताना आजूबाजूचे लोक माझ्याकडे पाहू लागले. ते सद्गृहस्थ मला म्हणाले, आपली ओळख काय? मी माझ्या चेहऱ्यावरचा मास्क काढला आणि त्या सरकारी वकील साहेबांचा चेहरा ओशाळल्यासारखा झाला. वकील साहेबांनी अक्षरशः तिथून काढता पाय घेतला. मला वाटते खेड्यातून येऊन शहरामध्ये ताजी भाजी विक्री करणाऱ्या भाजी विक्रेत्या गोरगरीब शेतकऱ्यांना योग्य मोल द्या, त्यांच्याही पदरात दोन पैसे पडू द्या. शेतकरी जगला तर आपण जगू. तर मित्रांनो, आजची स्टोरी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओज बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.